आणि माझे सहकारी अजित भाऊ यांनी जे काही सांगितलं आहे ते योग्य आहे आणि जे आमचं एकूण मागण्या आहेत त्या अजित भाऊंनी सांगितलं, अपरोजगाशी म्हणजे आमचे जे मूलभूत अधिकार आहेत, संविधानाने जे आम्हाला अधिकार दिलेले आहेत ते आतापर्यंत आमच्या गोरगरिबापर्यंत पोचलेले नाही. त्या संदर्भात आम्ही ह्या ठिकाणी आज आम्ही ह्या बसलेलो आहेत. आंदोलनासंदर्भात आपण ह्या ठिकाणी बसलेलो आहेत. जे आमच्या स्थानिक लेवलच्या मागण्या आहेत म्हणजे रोजगार, आपला जीवनाचा प्रश्न सुटणार आहे. लोकांना आज या ठिकाणी रोजगार हमीच्या कामं व्यवस्थित मिळत नाही. त्यांचा आम्हाला आज आराखडा तयार झाला आहे किंवा नाही, उद्या आम्ही काम मागितलं तर त्यांनी दिलं पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही ह्या आंदोलनासाठी आलेलो आहे. आणि आम्हाला एकूणच या ठिकाणी गावठण आज या आतापर्यंत जी पिढी आहे त्यांना आज या गावठणामध्ये राहायला मिळेल, पण पुढची भावी पिढी आहे त्यांना गावठण मिळणार नाही, म्हणून तो एक आमचा एक विषय आहे. त्यानंतर आमच्या जी लोकं स्थलांतर होतात, आज वेठबिगारसारख्या प्रश्न या आपल्या जव्हार मोखाड्यामध्ये भयानक परिस्थितीने चालू आहे. आणि आत्ताच एक अशी घटना घडली की आपण एक बाजूने वेठबिगाराचं आंदोलन चालू असताना आपल्या धारणहटीसारख्या ठिकाणी लोक आताच एक सेटनी त्या दिवशी घेऊन जात असताना आपण त्या ठिकाणी पकडलं आणि त्या ठिकाणी आपण पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी मी त्या स्वतः आपल्या जिल्ह्याच्या उपजिल्हाधिकारी आहेत रोहेच्या विजया मॅडम, त्यांना फोन करून सांगितलं की आपण एक बाजूनी आपण 3 तारखेला 3/9ला मीटिंग घेतली आणि त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला सांगितलं की एकूणच आम्ही आदिम कातकरी समाजाला जास्तीत जास्त कामं देऊ, पण आतापर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची कामं चालू केली नाही. त्या ठिकाणी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो. अशा पद्धतीने हे आंदोलन आम्ही जोपर्यंत आम्हाला त्यांनी रोजगार हमीचं ठोस निर्णय देत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील, एवढंच या ठिकाणी मानतो. जिंदाबाद.